नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला असा प्रश्न कधी पडला आहे का की गणेशाचे विसर्जन पाण्यामध्ये का करतात? तर चला पाहूया आपण या प्रश्नाचे उत्तर. गणेश चतुर्थीला गणपतीला आपण घरी आणतो आणि त्याची प्राणप्रतिष्ठा पूजा करून गणपती बसवतो. हिंदू धर्मामध्ये देवी आणि देवतांना स्थान आहे आणि धर्मामध्ये प्रत्येक चालीरीती असतात, त्यांच्या पाठीमागे काहीतरी कारण निश्चित असते. गणपती म्हणजेच विघ्नहर्ता. कुठलेही विघ्न येऊ द्यात, गणपतीचे नामस्मरण केले तर विघ्न हे नष्टच होते. म्हणून गणपतीला सगळ्या देवांनी प्रथम पूजनीय मान दिला आहे. आपण ज्यावेळी गणपतीची मूर्ती घरी आणतो गणेश चतुर्थीला आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करतो, प्रत्येकाच्या रीतीप्रमाणे कोण 2 दिवस 10 दिवस असा गणपती बसवतो. शेवटच्या 10व्या दिवशी म्हणजेच अनंत चतुर्थीला आपण विसर्जन करतो. ज्यावेळी आपण गणपतीचे विसर्जन करतो त्यावेळेला डोळ्यातून अक्षरशः पाणी येते. परंतु हे विसर्जन आपण का करतो पाण्यामध्ये, असा प्रश्न सगळ्यांच्याच मनामध्ये असतो. तर चला पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. आपली हिंदू संस्कृती 5500 वर्षापूर्वीची आहे. या संस्कृतीमध्ये महाभारत घडले होते. 5500 वर्षापूर्वी हे महाभारत सगळ्यात मोठे ऋषी व्यास यांनी हा ग्रंथ लिहिला होता महाभारताचा. परंतु हा ग्रंथ लिहिण्यासाठी त्यांनी देवाला पुकारले होते. देवाची भक्ती केली गणपतीची. सर्वशक्तिमान गणपती, बुद्धीचा सागर म्हणतो आपण गणपतीला. गणपती प्रसन्न झाले आणि गणरायांनी महाभारत लिहिण्याचे मान्य केले. त्यावेळी एक अट घातली व्यास ऋषींनी की तुम्ही तुमच्या मनाचा एकही शब्द लिहायचा नाही त्या ग्रंथामध्ये, मी सांगेन तेच लिहायचे. ही अट गणपतींनी मान्य केली. परंतु गणपतींनी व्यासांना एक अट घातली, अविरतपणे मी हा ग्रंथ लिहिणार आहे, न थकता न दमता, म्हणजे रात्रंदिवस हा ग्रंथ लिहिणार. ही अट मान्य केली व्यासांनी आणि गणरायांनी ग्रंथ लिहिण्यास स्वच्छ अक्षरात लिहायला सुरुवात केली. हा ग्रंथ लिहिण्यासाठी 10 दिवस लागले होते, अविरत 10 दिवस लागले होते. अविरत 10 दिवस ग्रंथ लिहिण्याचे काम चालले होते. त्यामुळे दररोज महाभारत ऐकून गणरायांच्या शरीराचे तापमान फार वाढले. शेवटच्या दिवशी ज्या वेळेला हा ग्रंथ लिहून झाला त्यावेळी व्यासांनी गणरायांकडे पाहिले. त्यावेळी गणरायांचे तापमान इतके वाढले होते की लालबुंद शरीर झाले होते आणि त्यांचे शरीर मातीसारखे टणक सुद्धा झाले होते. त्यावेळी महर्षी व्यासांनी जवळ त्यांच्या पाण्याचे कुंड होते त्या ठिकाणी गणरायांना घेऊन गेले आणि पाण्यामध्ये बुडवले.
पुढे चमत्कार असा घडला, पाण्यामध्ये डुबवल्यानंतर गणरायांचे शरीर जसं आहे तसं पहिल्यासारखे सुंदर असे गणरायाचे रूप तयार झाले. त्याचे कारण आहे, आपण गणरायाला 10 दिवसानंतर, प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी आहे, कोण 1.5 दिवसांनी, कोण 2.5 दिवसांनी, कोण 5 दिवसांनी, कोण 7 दिवसांनी, तर कोण 10 दिवसांनी गणरायांचे विसर्जन करतात, ते पाण्यामध्येच. आणि विसर्जन करण्याचे अजून एक कारण आहे, ज्या वेळेला गणराया प्रत्येकाच्या घरी येतात त्यावेळेला प्रत्येक जो भक्त आहे तो मनापासून सेवा करतो, त्यावेळी त्याचे संकट गणराया स्वतःवरती घेतात, फक्त मनापासून सेवा करणाऱ्यांचे. आणि गणपतीचे स्थान हे पृथ्वी तलावावरती नाही तर ते स्वर्ग लोकामध्ये आहे, म्हणजे देवांमध्ये आहे. म्हणून गणरायांना विसर्जन केल्यानंतर गणराया स्वर्गामध्ये जातात आणि जेवढ्या आपल्या भक्तांनी सांगितलेली जी संकटे आहेत ती सर्व देवांना सांगतात आणि त्यांची संकटे दूर होतात. फक्त मन लावून सेवा केली पाहिजे. म्हणून प्रत्येक भक्ताने गणरायांवर विश्वास ठेवावा, मनापासून त्यांची सेवा करा. गणराया आपल्याला पावल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.